असं नाही काय, कारण त्यांना पहिलं ते पालकमंत्रीपद दिलं होतं, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं ते थांबवलं होतं. <clears throat> त्यांना झेंडावंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळालं अशातला भाग नाही आहे. परंतु आत्ताची ती वेळ नाही आहे, आत्ताची वेळ आहे देशाची जी काही युद्धजन्य परिस्थिती चालू आहे त्यावरती सध्या आमचं लक्ष केंद्रित आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढची वाटचाल करतोय. तशी जर वेळ आली तर ते राबवायचे ठरले. कालच आम्हाला आदेश आले होते पहिले की युद्धविराम होतोय म्हणजे थांबतोय, परंतु परत रात्री उशिरा फोन आले की त्यांची काय मानसिकता दिसत नाही आणि म्हणून नाहीतर आज आमच्या सगळ्यांचे बाईक रॅली निघून तिरंगा फडकावत आम्ही जयघोष करणार होतो भारत मातेचा आणि वंदे मातरम. <clears throat> परंतु मग परत आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही थांबलो आणि म्हणून आज आम्ही रत्नागिरीत आलो. <clears throat> आमच्या खात्यामध्ये जे काय खारलँडच्या जमिनी पाण्याखाली जातात आणि नापिकी होतात त्याच्यावरती आमचं लक्ष केंद्रित करण्याचं बाब चालू आहे. कारण अशा अनेक मग ते मँग्रोव्ह वाढतात, झाडं वाढतात आणि मग त्या नापिकी होऊन शेतकरी हवालदिल होतो. तर त्यासाठी माझं प्लॅनिंग आहे की ह्या मँग्रोव्हचं काय करायचं आणि जे पाणी खारं शिरतंय ते कसं अडवून ते परत शेतामध्ये शिरणार नाही, अशी आमची प्लॅनिंग आहे. <clears throat> काल आत्ताच मी सांगितलं मगाशी कृषीचा मेळावा होता, त्याच्यामध्ये गेल्या वेळेला तेराशे हेक्टरमध्ये आम्ही लागवड केली होती, यावेळेला एकोणीसशे हेक्टरपर्यंत जाण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि त्या प्रकारे आमची तयारी चालू आहे. हा आमच्या त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आम्हाला कसे करता येतील की शेतकऱ्यांना आंब्यावरती येणारा काही रोग असेल, मोहर खराब होतो, अवकाळी पाऊस पडतो, गारा होतात पडतात, ठीक आहे, भरपाई हे ते आम्ही देतो तो भाग वेगळा आहे, परंतु त्याच्यावरती पर्यायी काही मार्ग काढायचा त्याच्यावरती आमचं संशोधन चालू आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.